Good morning students. तर आज आपण पाहू बादशाहाच्या हातावर तुरी दिल्या. तर याआधी आपण पुरंदरचा वेढा व तहमध्ये पाहिलं की जयसिंगाने शिवरायांना आग्र्यात जाऊन औरंगजेबाची भेट घ्यायला लावली होती. ठीक आहे, तर हा वेळी आणि शिवराय आग्र्याला जायला तयार पण होतात. तर आता समोर आग्र्यास गेल्यावर काय घडामोडी होतात ते पाहूया. तर शिवराय आग्र्याला म्हणजेच बादशहाच्या भेटीला निघाले. या जयसिंगाच्या शब्दावर विश्वास ठेवून. त्यांना माहीत होतं का औरंगजेब हा धूर्त आहे, तर पण तरी यांना सुरक्षिततेची हमी दिली होती, म्हणून याच्या शब्दावर विश्वास ठेवून शिवराय बादशहाच्या भेटीस आग्र्यास जाण्यास निघाले. आणि जाण्यापूर्वी त्यांनी जो स्वराज्याचा राज्यकारभार होता तो जिजामातेच्या हाती सोपवला आणि त्यांचा आशीर्वाद घेतला. आणि सोबत ते त्यांचे पुत्र संभाजीराजे, ठीक आहे, काही विश्वासू माणसे आणि बराच खजिना असं घेऊन ते आग्र्यास निघाले. आणि हळूहळू टप्प्याटप्प्याने ते मग आग्र्यास पोहोचले. आता जसं ठरलं होतं त्याप्रमाणे शिवराय औरंगजेबाच्या दरबारात गेले. ठीक आहे, तर त्या दिवशी होता औरंगजेबाचा वाढदिवस, 50वा वाढदिवस होता याचा. आणि हा दरबार संपवून मग सल्लामसलतीच्या महालात गेला. तर त्या महालात त्याच्यासमोर निवडक सरदार मानाप्रमाणे त्यांना आपापल्या रांगेत उभे केले होते. ठीक आहे, तर त्यांना शिवरायांना मागील रांगेत उभं केलं होतं. आणि शिवरायांनी जेव्हा पाहिले की मराठ्यांना अनेक वेळा पाठ दाखवून पळालेला तो जयवंतसिंग राठोड शिवरायांच्या पुढील रांगेत होता, तर शिवरायांना वाईट वाटले की आपण महाराष्ट्राचे राजे, आपला मान मोठा, आपला मान पहिल्या रांगेत उभा राहण्याचा आहे तसा तर, पण बादशाहनं आपल्याला मागील रांगेत उभे केले म्हणजे काय, हा तर सरासर अपमान होता ना महाराजांचा. आणि त्यांना राग आला, त्यांचे डोळे रागाने लाल झाले आणि हा अपमान काही त्यांना सहन झाला नाही आणि ते महालाबाहेर पडले. थेट आपल्या मुक्कामावर, जिथे त्यांनी मुक्काम केला होता, मुक्कामासाठी थांबले होते, तिथे गेले. आणि त्यांनी ठरवलं की यापुढं काही या बादशाहचं तोंड पाहायचं नाही. आणि असा हा भेटीचा बेत त्यांचा औरंगजेबासोबत बिनसला. आता औरंगजेब पहिलेच धूर्त होता. याने काय केले, शिवरायांच्या मुक्कामाच्या ठिकाणी यानं शिपायाचा पहारा बसवला. अशा प्रकारे शिवराय आणि संभाजी म्हणजे शिवरायांचे पुत्र आणि सोबत आलेली माणसे हे याच्या कैदेत पडले. तर शिवरायांनी ओळखले की हा बादशाह काही आपल्याला आता सोडणार नाही, हे त्यांनी चांगल्या तऱ्हेने ओळखले होते. दिवसामागं दिवस जात होते. एके दिवशी शिवरायांनी बादशाला अर्ज केला की मला महाराष्ट्रात जाऊ द्या, पण या बादशानं शिवरायांचे काहीही ऐकले नाही. त्यांनी खूप प्रयत्न केला पण बादशानं शेवटी काहीही मानले नाही. आणि शिवरायांनी मग मनाशी निर्धार केला की काहीही करून या बादशाच्या कैदेतून आपल्याला सुटून जायचेच आहे. आणि मग त्यांनी एक युक्ती केली. तर त्यांनी जे सोबत आलेली माणसे घेऊन आले होते ते त्यांची दक्षिणेत रवानगी केली आणि याला बादशाने परमिशनसुद्धा दिली, कारण की बादशाला वाटलं की बरंच झालं ना, शिवाजीचं बळ कमी झालं तर.
तर मग आता कोण उरले होते? जे काही माणसे त्यांच्यासोबत आली होती त्यांची रवानगी शिवरायांनी केली होती. तर आता शिवरायांचे पुत्र म्हणजे संभाजीराजे होते आणि हे दोघे शिपाई म्हणजेच हिरोजी फर्जंद आणि मदारी मेहतर हे शिवरायांसोबत आता हे त्यांचे सेवक होते आणि हे चारच जण आता राहिले होते. आता शिवराय का करतात, एके दिवस आजारी पडल्याचं सोंग उचलतात आणि पोटात भयंकर दुखत आहे, भयंकर कडा येत आहे असं ते सोंग उचलतात. आता मग त्यांच्यासाठी हकीम वैद्य येतात, औषध पाणी सुरू होते आणि शिवराय का करतात तर आजार बरा व्हावा म्हणून साधू व मौलवी यांना मिठाईचे पेटारे पाठवण्यास सुरुवात करतात. ठीक आहे, की माझा आजार बरा व्हावा म्हणून. हीच होती शिवरायांची युक्ती. आता जे पहारेकरी होते, जे औरंगजेबाने शिवरायांच्या मुक्कामाच्या ठिकाणी ठेवले होते, हे पहिले पहिले तर ते पेटारे उघडून पाहत होते, ठीक आहे, पण नंतर हे मात्र कंटाळले आणि मग त्यांना पाहणं ते सोडलं. रोज रोज काय पाहायचं आहे बा, तसंही मिठाईच असतात, हे शिवरायांना पाहिजे होतं. मग त्यांनी बरोबर वेळकाळ पाहून एके दिवशी सायंकाळी हिरोजीला, ठीक आहे, हिरोजीला आपल्या जागी झोपवले आणि मदारीला त्यांचे पाय दाबत बसवले. अशा प्रकारे वाटलं पहारेकऱ्यांना शिवराय झोपले आहेत आणि मदारी त्यांचे पाय दाबत आहेत आणि ते बसले पेटाऱ्यात आणि सोबतच त्यांनी संभाजीराजांना पण बसवले. एका पेटाऱ्यात शिवाजीराजे आणि एका पेटाऱ्यात संभाजीराजे, हे दोघेही पेटाऱ्यात बसले आणि ते पेटारे निघाले. ठरलेल्या ठिकाणी मग ते सुखरूप पोहोचले पण आणि तेथे शिवरायांचे स्वामी भक्त सेवक घोडे घेऊन उभे होतेच. आणि इकडे जे हिरोजी व मदारी होते हे पण महाराजांचे औषध आणायला जातो असं सांगून ते पण निसटले. अशा प्रकारे शिवाजी महाराज, त्यांचे सेवक आणि पुत्र संभाजी महाराज अशा प्रकारे त्यांची सुटका झाली. आता महाराजांना कैदेतून सोडवण्याच्या कामी जो या दोघांनी, हिरोजी आणि मदारीनी आपला जीव धोक्यात घातला होता, ठीक आहे, तर हे मोलाचं योगदान आहे हिरोजी आणि मदारींचं. मग दुसऱ्या दिवशी ही बातमी बादशाला कळाली, औरंगजेबला. आपल्या तावडीतून शिवाजी निसटला या गोष्टीमुळे तर बादशाह पूर्ण रागाने लाल झाला होता. तपास लावण्यासाठी त्यानं सगळीकडे आपले सरदार पाठवले, पण सर्व व्यर्थ गेलं. बादशाहच्या कैदेतून मराठ्यांचा सिंह निसटला तो कायमचाच आणि वेषांतर करून शत्रूला झोकांडी देत ते शिवराय आपल्या मुलखाकडे निघाले. त्यांनी संभाजीला मथुरेत सुरक्षित ठिकाणी ठेवले आणि नंतर पुढे निघाले आणि ते मग सुखरूप राजगडास पोहोचले. जिजामातेच्या पण जीवात जीवाला समोर मग 2 महिन्यांनी संभाजीराजे सुखरूप राजगडास येऊन पोहोचले. तर अशा प्रकारे मोठ्या युक्तीने शिवाजी महाराजांनी बादशाहाच्या हातावर तुरी देऊन आपली सुटका करून घेतली. म्हणून या पाठाचं नाव आहे बादशाहाच्या हातावर तुरी दिल्या. ठीक आहे. आणि ही घटना झाली 1666मध्ये. पुरंदरचा वेढा कधी झाला होता? 1665मध्ये. आणि ही गोष्ट झाली 1666मध्ये. अशा प्रकारे शिवाजी महाराजांची सुटका आग्र्यातून तर झाले. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, शॉर्ट घेऊन ठेवा, होऊ शकते परीक्षेसाठी कामी येईल किंवा वाचता येईल फावल्या वेळेत पण. धन्यवाद.